अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी मंगळवारी रणपिसे नगर येथील सुगत भवन येथे असलेल्या अजिंक्य भारत कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी संपादक विभागातील प्रतिनिधींशी दिलखुलास चर्चा केली. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था या संदर्भातील विविध उपाययोजना, संकल्पना आणि पोलीस प्रशासनाने हाती घेतलेल्या उपक्रमांची माहिती देत त्यांनी अजिंक्य भारतच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तीन महिन्यांपूर्वी अकोल्यात पोलीस अधीक्षक म्हणून रुजू झालेले अर्चित चांडक हे विविध जनजागृती व शिस्तबद्ध उपक्रम राबवून पोलीस प्रशासन अधिक सक्षम करण्याचा प्रयत्न करीत आहेत. अंमली पदार्थ मुक्त उत्सव, गोहत्या प्रतिबंधक उपाययोजना यासह अनेक संवेदनशील उपक्रमांवर त्यांनी लक्ष केंद्रित केले आहे. अजिंक्य भारतच्या कार्यालयात झालेल्या चर्चेत त्यांनी शहर व जिल्ह्यातील गुन्हेगारी नियंत्रणासाठी राबविण्यात येणाऱ्या उपाययोजनांवर सविस्तर माहिती दिली. त्यांनी यावेळी सांगितले की मागील दोन वर्षापासून सुरू असलेल्या क्यू आर कोड संकल्पनेतून नागरिकांना पोलीस प्रशासनाबाबत थेट फीडबॅक देण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. सध्या याबाबतचा आढावा सुरू असून लवकरच यावर पुढील निर्णय घेतला जाणार आहे. याशिवाय पोलीस प्रशासनाकडून त्रिनेत्र ॲप विकसित केले जात असून त्यात जिल्ह्यातील गुन्हेगारांचा दहा वर्षाचा क्राईम रेकॉर्ड व इत्थंभूत रेकॉर्ड जतन केले जाणार आहे. यामुळे गुन्हेगारी पद्धतीवर वॉच ठेवता येईल आणि गुन्हे रोखण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरेल, असे त्यांनी स्पष्ट केले. सेवा ॲप उपक्रमाअंतर्गत प्रत्येक पोलीस ठाण्यावर बारकोड लावण्यात येत असून नागरिकांना मिळालेल्या सेवेसंदर्भातील समाधान मोबाईलद्वारे नोंदविण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर डीजेचा कर्कश आवाज तसेच लेझर लाईट वापरावरही कठोर कारवाई केली जाईल, असेही त्यांनी सांगितले. तसेच पोलीस, पत्रकार आणि जनता यांची सांगड झाली तर अनेक गुन्हे रोखता येऊ शकतात, असेही ते म्हणाले. दरम्यान अजिंक्य भारतने अल्पावधीत केलेल्या पत्रकारितेच्या कामगिरीचे त्यांनी कौतुक केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आरती संग्रहाचे प्रकाशन. यावेळी अजिंक्य भारतने सादर केलेल्या आरती संग्रहाचे प्रकाशन पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला सिव्हिल लाईन्स पोलीस ठाण्याचे ठाणेदार मालती कायटे, तीक्ष्णगत संस्थेचे सचिव विष्णुदास मुंडोकार, राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाचे माजी सदस्य ॲडव्होकेट संजय सेंगर, अजिंक्य भारतचे संपादक रुबेन वाळके, जाहिरात व्यवस्थापक समीर मोकासदार, वितरण व्यवस्थापक नरेंद्र गारोडे, लेखापाल योगेश हेरुडकर यांच्यासह अजिंक्य भारत प्रतिनिधी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.